मित्रांनो, प्रथमतः जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आपल्या सर्वांचं आपल्या हक्काचा आवाज, आपल्या हक्काचं चॅनल नक्की चाललंय काय मध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, नक्की चाललंय काय या आपल्या हक्काच्या व्यासपीठावर आपण येत्या काळात सांस्कृतिक क्षेत्रात नक्की चाललंय काय, राजकीय क्षेत्रात नक्की चाललंय काय, गुन्हेगारी जगतात नक्की चाललंय काय, या सर्व घटनांवर आपण बारीक लक्ष देऊन असणार आहोत. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये आम्ही आपले जगप्रसिद्ध गोल्डमॅन रोहितजी पिसाळ सर यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता. आपण सर्वांनी भरभरून प्रेम दिलं, खूप अशा कमेंट्स आल्यात, लाईक्स आल्यात आणि सबस्क्रिप्शन देखील वाढलेलं आहे, सबस्क्रायबर वाढलेले आहेत. येत्या काळामध्ये आपण फक्त मुलाखती किंवा चालू घडामोडीत न पाहता आपण येत्या काळामध्ये तालुक्यातच नव्हे, जिल्ह्यात नव्हे, तर महाराष्ट्रभरात ज्या ज्या गावी आपल्याला जाता येईल, पोहोचता येईल, त्या त्या गावी पोहोचून आपण त्या गावातल्या अडीअडचणी समजून घेणार आहोत. अडीअडचणी म्हणजे नेमकं काय, तर ज्या काही शासनाच्या योजना जनसामान्यांसाठी आखल्या जातात किंवा राबवल्या जातात, त्या खरंच शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचतात का, याच्यावर देखील आपण नक्कीच बारीक लक्ष देऊन असणार आहोत. येत्या काळात आपण गावभेटी घेणार आहोत, त्यानंतर गावातल्या अडीअडचणी, त्यानंतर एक तळागाळातल्या घटकापर्यंत पोहोचून आपण त्या सुखसोयी शासनामार्फत त्यांना पोहोचवण्याचं काम देखील आपण करणार आहोत. येत्या काळामध्ये आपण आपले जे काही भारतातील नामवंत असे व्यक्तिमत्व आहेत त्यांच्या मुलाखती देखील घेणार आहोत. आणि त्यांच्या मुलाखती घेत असताना फक्त मुलाखती घेऊन थांबणार नाही, तर त्यांच्याकडून आपल्या जनसामान्यांसाठी काही रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत का हे देखील आपण पाहणार आहोत. आपण येत्या काळामध्ये जनसामान्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी काही करता येईल का याच्यावर देखील एक भरीव काम असं करणार आहोत.
येत्या काळामध्ये नक्कीच आणि हे सगळं करत असताना आम्हाला आपल्या प्रेमाची खूप गरज आहे आणि आपलं प्रेम म्हणजे आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. सबस्क्राईब केल्याने होणार काय, तर इथून पुढे जे काही आम्ही नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत ती सर्वात प्रथम त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आपण चॅनल सबस्क्राईब तर करणारच आहात, करावं ही आमची विनंती आहे. जे काही व्हिडिओ आम्ही अपलोड करू त्याच्यावरती आपण लाईक्स कराव्यात, कमेंट्स द्याव्यात, जेणेकरून आमच्या चुका आम्हाला कळतील किंवा येत्या काळामध्ये आपल्याला काय केलं पाहिजे याच्यावर देखील काम करता येईल. आणि जे काही आपल्या चांगल्या कमेंट्स येणार आहेत त्याने नक्कीच आम्हाला एक नवीन काम करण्याची किंवा आपल्या जनसामान्यांसाठी काम करण्याची ऊर्जा निर्माण होईल. तर मी सर्वांना तुम्हाला विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या हक्काचं चॅनल, apala hakkacha awaj नक्की चाललंय काय ला भरभरून प्रेम द्यावं, म्हणजेच लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि जे काही आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्याला आपण शेअर करत राहावं, हीच आपल्या सर्वांना विनंती. पुनश्च एकदा जय भीम, जय शिवराय, जय संविधान.